पिंपळगाव जोगा येथील महावितरण कर्मचारी रामदास बांबळे हे वायरमॅन गावातील लोकांकडून आवाजबी पैसे घेऊन तुमचे लाईटचे काम किंवा कुणाचे बिल भरण्यासाठी घेतलेले पैसे परस्पर खर्च करत असून ग्रामस्थांना उद्धटपणे बोलणे व अनेक लोकांकडून पोल बसवण्यासाठी घेतलेले पैसे अशा अनेक समस्या घेऊन पिंपळगाव ग्रामस्थ ओतूर येथील महावितरण कार्यालयात आले असता ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनावर नक्कीच विचार करून आमचा कर्मचारी दोषी असल्यास त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू असे आश्वासन महावितरणचे कनिष्ठ अभियंता श्री वटणे यांनी सांगितले. यावेळी प्रदीप भांगे, सरपंच जितूभाऊ सस्ते, उपसरपंच पंकज हांडे, नवनाथ सुकाळे, दादासाहेब हांडे, जालंधर घाडगे, विशाल भोईर, बाबुराव सस्ते, निलेश हांडे, महेंद्र सस्ते, जाली सस्ते, अक्षय निमसे, शब्बीर शेख, स्वप्नील सस्ते, सोनू हांडे, दीपक चौधरी, रामदास सस्ते उपस्थित होते.
बोला ना.
हॅलो, म्हटलं सगळे ग्रामस्थ आले तिथं, तुम्ही लोकांचे पैसे घेतलेत, मग काम कधी करणार आहेत का पैसे त्यांना रिटर्न देणार आहेत?
पैसे रिटर्न द्या, काम नका करू म्हणून.
नाही नाही, कशा लोकांचं घेतलेत ना ते त्यांचे पैसे देणार ना मी बोलतो.
घ्यायचे का पैसे?
नाही, एक मिनिट, तुम्हाला काम तुम्हाला जर काम करायचं नव्हतं तर मग पैसे काय घेतले तुम्ही?
आता हे ना कामाचा विषय नाही, हा फक्त विषय काय आला ते डीपीचा विषय झालेला.
डीपी
ऐका ऐका ऐका, थांबा, मला बोलू द्या. ऐका मला, ऐका ऐका, तुम्ही जर तुम्हाला जर पैसे परत द्यायचे मग तुम्ही पैसे का घेतले? मग तुम्ही आता मला एक सांगा, तुम्ही तळपे साहेबांना, वट्टे साहेबांना सांगा, तुम्ही हवाला घ्या, आम्ही निघून जातो इथून. आमच्या डीपीचं काम काय तरी सर आमचं करून द्या आणि लोकांच्या पैशाचा हवाला साहेबांचा मी यादी देतो, त्या पैशाचा हवाला तळपे साहेबांनी, वट्टे साहेबांनी घ्यायचा. तुम्ही त्याला सांगा साऊंड ऑन आहे, तेव्हा आम्ही निघून जातो इथून. सांगा एक मिनिट त्यांना.
काय ते इथं ये.
काय तुम्ही इथे या.
पैसे खातो लोकांना तिथं थांबतो.
ये मग सांग. हा? काय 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 म्हणता?
तुम्ही
अरे ऐका, काय म्हणता?
तुमच्यावर रेट टाकतो असं बोलतो तो.
अरे ऐका, थांबा, काय म्हणता तुम्ही?
फोन कट केलाय.
कट केलाय.
आज आळेफाटा उपविभागीय कार्यालयामध्ये ग्रामपंचायत कार्यालय पिंपळगाव पिंपळगाव जोगा येथील सर्व ग्रामस्थ तिथे नेमून दिलेल्या श्री राम रामदास भांबळे वायरमन यांच्या तक्रारीबाबत कार्यालयात अर्ज दिलेला आहे. तरी अर्जाचा दखल घेता तर गावामध्ये सप्लायचा विषय नाही तर ते गावात चोवीस तास आपण सप्लाय द्यायची व्यवस्था तात्काळ करूया. तिथे कुठं केबलचे विषय असतील, कुठले काही डीपीचे विषय असतील तर ते तात्काळ मार्गी लावतो. तसेच दुसरा विषय म्हणजे वायरमननी प्रत्येक ग्राहकाच्या लाईट बिलासाठी जर पेमेंट घेतलेले असतील तर त्याच्यावर योग्य ते त्या वायरमनकडनं डिटेल्स घेऊन, तुमचं डिटेल्स आलेलंच आहे तर त्याच्यावरती योग्य ते कारवाई करण्यासाठी वरिष्ठ कार्यालयास आम्ही कळवूया, ते कळवतो. तसेच दुसरा विषय म्हणजे पिंपळगाव जोगा गावामधील जो वायरमन सद्यस्थितीत आहे त्याचं बदलीसाठी आम्ही प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयास लवकरात लवकर सादर करतो.
आणि महावितरणच्या ऑफिसला अं, सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, उपाध्यक्ष, माजी सरपंच, आज आम्ही अ, वायरमॅन संदर्भात तक्रार घेऊन आलो होतो. जे अ, काही त्यांनी बिलाचे पैसे घेतले होते आणि बिलं भरलीच नव्हती. काही ठिकाणी पोलचे पैसे घेतले होते, पोल पण उभे नव्हते केले. साहेबांना ह्या संदर्भात आम्ही पत्र दिलेलं आहे. साहेबांनी ते त्या संदर्भात तात्काळ कारवाई करणार आहेत. त्याबद्दल कोटणे साहेब असतील, तळपे साहेब आहेत असतील, यांचा आम्ही सर्व ग्रामस्थ पिंपळगाव जोगाच्या वतीने आभार मानतो.